कसं काय मंडळी, आज आहे रविवार आणि मी सातलाच उठली आहे. का? अरे माझा Job असतो ना रोज, तर डोक्याला पण तीच सवय झाली आहे. विसरूनच गेले आज रविवार आहे. म्हणजे मला लक्षात होतं, माझ्या डोक्याला नाही. कारण रात्री झोपताना तर भरपूर विचार केला होता की अरे उद्या रविवार आहे, अलार्म वाजणार नाही, खूप लेट झोपेल. पण माझं डोकं झोपू झोपूच कुठं शकतंय. त्याला तर हेच आहे की नाही उद्या तर जॉबला जायचं आहे. गाव सोडून सिटीमध्ये तर आलो आहे, पण एका रेसमध्ये लागलो आहे. ती रेस कोण जिंकतच नाही, बस रिपीट करतायत, टाईम अप होतच नाही आहे. एक जगण्याचा पार्ट झाला आहे. दहा ते सात Job, झोप, मॉर्निंग, दहा ते सात Job. जगणं विसरलो आहे ना गाव सोडून. एवढं पळत आहोत, एवढं पळत आहोत, पैसा कमवायचा आहे, नाव कमवायचं आहे, Job करायचा आहे, पण जीवनाचा पार्ट बनवून घेतला आहे जॉबला. टेम्पररी नाही, परमनंट. भलेही Job परमनंट असो या नसो, मग तो Job काय, तो Job मुठभर मुठभर पगार येतो, त्याच्यात महिनाभर टोमणे ऐकावं लागतात. आणि घरी आपण एक गोष्ट ऐकून घेत नाही, मम्मी पप्पाची नाही, भावांची नाही, कुणाची नाही, पण जॉबवर मात्र पैशासाठी ऐकतो. अवघड झालं आहे ना. लाईफ सर्कल वेगळी असते, आपण आपल्या जॉबलाच आपली लाईफ सर्कल बनवलं आहे. जगण्यासाठी Job करतोय का जॉबसाठी जगतोय हेच समजत नाही आहे. बघा ना, मी पण किती लवकर उठले, सात वाजता. रविवार आहे आज. मला झोपायचं आहे पण माझं डोकं <laughs> झोपच येत नाही आहे मला. असो, तुमचंही असंच चालू आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.